सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने गणपती सण शेवटच्या टप्प्यात आला असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी देखावे साकारण्यात आले आहेत कुडाळच्या सांगिरडेवाडी येथील राणे कुटुंबाने रामायणातील रावण आणि जटाय युद्ध चलचित्र देखावा साकारला आहे

रावणे तुम चिंता तो न तो करो मेरे जीते जी ये तुम्हें नहीं ले जा सकता रावण को शिक्षा दे रहे हो क्या किसी पेड़ पर बैठ कर आ रहा सीतामढ़ी कुछ मधु समान है मैं अपने प्राण देकर भी इसकी रक्षा करूँगा आज तुम मेरे पंजों से मारा जायेगा दरवर्षी आम्ही थीम करतोच वेगवेगळ्या वेग ह्या वर्षी आम्ही थीम अशी केलेली आहे जटायु वध जटायु वध म्हणजे ज्यावेळी रावण सीतेला घेऊन जात असतो त्यावेळी जटायु त्याला अडवतो कारण जटायु हा सीतेला आपली मुलगीच मानत असतो पण रावण खूप पराक्रमी असल्यामुळे जटायूला जटायूचे दोन्ही पंख कापून टाकतो आणि तो पुढे निघून जातो त्याच्यानंतर राम लक्ष्मण वगैरे येतात जटायूला भेटतात आणि नंतर त्यांना मेसेज जटायू देतो की असं असं रावण म्हणून एक आहे तो सीताला घेऊन गेलेला आहे पण ह्या वर्षी आम्ही ही अशी थीम का दाखवलेली आहे कारण आजच्या ह्या जगात जे स्त्रियांना मान देत नाहीत जे स्त्रियांचा अपमान करतात ते खऱ्या अर्थाने रावण आहेत हा मेसेज सगळ्यांना पोचावा म्हणजे असे जे कोण रावण आहेत त्यांनी त्या स्त्रियांना मान द्यायचा ह्या हे त्यांच्यापर्यंत पोचावं ह्यासाठी आम्ही ही थीम बनवलेली आहे आणि हा जो गणपती आहे तो शाळू मातीचाच आहे थोडंसं त्यात प्लॅस्टर ऑफ पेरीस आहे कारण गणपती मोठा असल्यामुळे प्लॅस्टर ऑफ पॅरीज थोडंसं वापरावं लागतं आणि पर्यावरणाचा विनाश होऊ नये ह्यासाठी आम्ही दरवर्षी असे गणपती बनवतो आणि विसर्जन केल्यानंतर हा गणपती पटकन विरघळतो आणि पर्यावरणाचा नाश होत नाही निसर्गरम्य समुद्र किनारे वर्णा रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत